रवी दादा, तुमचे वडील खरंच पुण्यवान होते बरं का. पित्तर पाट्यामध्ये स्वर्गाचे दरवाजे उघडे असतात. काही लोक म्हणतात कसलं स्वर्ग कसलं नरक, बरोबर आहे तुमचं, वरचं स्वर्ग नरक मलाही माहिती नाही, पण आपलं मरण चांगलं होणं काय स्वर्गापेक्षा कमी आहे. आणि आपण गेल्याच्या नंतर कीर्तन होणं, काही लोकांनी यांना अजून सल्ला दिला असेल, अहो कीर्तन वगैरे ठेवून इतका खर्च करण्यापेक्षा आपण एखादा आयटम वाढवला असता, तो खावानच दग, तू मरी जशी तरी खावानच दगशीत. पण रवी दादा, अन्नदानापेक्षा ज्ञानदान श्रेष्ठ असतं. का असतं माहितीये का? शरीर आद्य धर्म खलु साधनम. उद्या तुम्ही समजा सातशे लोकांचं जेवण बनवलेलं आहे, मग या सातशे लोकांनी जेवण केल्यावर हे सातशे लोक किती वर्ष जेवण करणार नाही? उद्यापासून जेवण करतील ना? अन्नदान दिल्याच्या नंतर त्याची कॅपॅसिटी सहा किती घंटे डॉक्टरनुसार सहा घंट्याच्या नंतर त्यांच्या पोटात ते अन्न राहणार नाही. पण जर या कीर्तनातला एखादा ज्ञानाचा जर शब्द त्यांच्या मस्तकात गेला ना, विद्वान जगत पूज्यते, सगळ्या जगामध्ये तो कुठेही गेला तरी त्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. याला ज्ञान म्हणतात. स्वामी विवेकानंदाने देव वगैरे मानायचेच नाही, ते म्हणायचे बुद्धी येतो सबकुच आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवजा, बुद्धीने जर सर्व काही बनवता आलं असतं ना तर राजा अकबरने बिरबल झाला असता, लक्षामध्ये ठेवजा. कारण बिरबलाला अकबरापेक्षा जास्त बुद्धी होती. आपल्या बुद्धीवरती सुद्धा एक पॉझिटिव्ह एनर्जी काम करते आणि त्याला आपण शरण गेलं पाहिजे. आणि आज माझं ना काय ऐकू तुम्ही, मी कोण आहे तुम्हाला सांगणार, पण तुका म्हणे पितृ आशीर्वाद देते कल्याण इच्छिती तया कुळा. पित्तर पाटामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये शिकवण दिली जाते. सोनू बाबा, मेलेल्या माणसाचे कपडे घरामध्ये ठेवत, मेलेल्या माणसाचे कपडे घरात ठेवत, मेलेल्या माणसाचा चष्मा घरात ठेवत, मेलेल्या माणसाचे फाटके बुट घरामध्ये ठेवत, मेलेल्या माणसाची खाट घरामध्ये ठेवत, मेलेल्या माणसाचा कमवलेला पैसा घरात ठेवत, तो चालतो का? बरं ते जाऊ द्या. मौतुकीच्या घरचं कीर्तनकाराला वैयक्तिक बोलतो बरं का, मौतुकीच्या घरचं कीर्तनकाराला जेवण चालत, पाणी चालत, चहा? ज्याला मोतुकीच्या घरचं जेवण चालत नाही त्याने मोतुकीच्या घरचं कीर्तन घ्यायचंच नाही. अन्न हे पूर्ण म्हणजे अख्खी बावबनकीने खात ते असले काहीच वय नाही. अहो महाराज खातात मरीज आहे. अरे काय लावलं माणूस मेल्याच्या नंतर पित्तर पाट्यामध्ये अगारी टाकण्याचा एक कार्यक्रम संस्कार आहे. तुमच्याकडे आहे का तो ताई अगारी? इथला जोऱ्या ऐका, माणूस मेल्याच्या नंतर पित्तर पाट्यामध्ये अगारी टाकण्याची परंपरा असते. मामा आपल्याकडे एखादी परंपरा? माझा मित्र होता, तो पुण्यावरून घरी आला, त्याची आई विधवा होती बिचारी, चार वर्ष झाले त्याच्या वडिलांना वरून. त्याच्यानंतर मग तो आगारीचा वगैरे कार्यक्रम ठेवला, ती देशी गाईची गौरी वगैरे ठेवली जाते, त्याच्यामध्ये मग ते आपण जे जेवण बनवलेलं असतं ते जेवण वगैरे टाकतात, मग त्याच्यातून धोपट निघतं, मग त्या धोपटात ते आत्म्यापर्यंत जातं, असं काहीतरी ती श्रद्धा वगैरे आपण मानलं पाहिजे. चला पुढे या. आता म्हातारीने मागच्या दरवाजातून आवाज दिला, बेटा तुझा बाप कोरोना काळामध्ये मेला होता आणि तुझा बाप हा विमल खात होता. काय खात होता?
मग त्या आगारीमध्ये काय टाकायची? विमलचे दोन, म्हणजे ते पण प्रेत आत्म्याला गेले पाहिजे. म्हणजे जिवंतपणे खाल्ली ते चाललं नाही, पण मेल्यावर त्या बापाला वा. एक नंबर पद्धत आहे बरं का तुमची. त्याच्यानंतर कोरोना काळामध्ये विमलवर बंदी आली होती, तुझा बाप गाय छाप खायला लागला होता, थोडी ती पण टाकून दे. त्या बिचाराला घोटता येत नव्हती, त्याने दुसऱ्या म्हाताऱ्यातून घोटून घेतली आणि त्या आगारीमध्ये टाकली. त्याच्यानंतर म्हातारी अजून म्हणते, बेटा तुझ्या बापाला कोरोना झाला होता आणि डॉक्टर सांगत होते जर तुम्ही घेणार तरच जगणार, समजलं ना, घेणार तरच जगणार. मग तुझा बाप ते पण घ्यायला लागला होता, त्याने पन्नास रुपये खर्च करून टँगो आणून त्या आगारीमध्ये टाकली. फार मोठा दुपट झाला. म्हातारी म्हणे आत्ते नेम्मन आगारी पडणे, पोऱ्या म्हणे मना बापले आई आवडे टाकाय गे, ते आवडे टाकाय गे. माय तुला खरं सांगू का, राग नाही यावं का? म्हणे काय, मना बापले तू बी बोलती आवडे आगारी करीन टाक दो दल्ले का गौऱ्या. हा? हे म्हणजे जिवंतपणी व्यसन केलेलं आपल्याला आवडत नाही, पण मेल्याच्या नंतर ते शिदोरीमध्ये बांधल्या जातं. असं पाप करायचं नाही. काय घेऊन आले आणि काय घेऊन जाणार, हे सगळं मनाच्या मार्गाने चाललंय. आणि मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. क्या लेके आया बंदा, क्या लेके जाएगा, चार दिन की जिंदगी है दो दिन का मेला. मान मेरा कहना नहीं तो पछताएगा, मान मेरा कहना नहीं तो पछताएगा, मिट्टी का खिलौना मिट्टी में मिल जाएगा. क्या लेके आया बंदा,
क्या लेके जाएगा, क्या लेके आया बंदा, क्या लेके जाएगा, क्या लेके आया बंदा, क्या तू लेके जाएगा.
तूने जो कमाया है दूसरा ही खाएगा, तूने जो कमाया है दूसरा ही खाएगा, खाली हाथ आया रे बंदे न खाली हाथ जाएगा. काही लोक मुलांवर फार भारी भरतात, आमचा मुलगा दोन लाख पगार आहे, दोन मिनिटं थांबा. बेटा बेटा क्या करता है, बेटा बेटा क्या करता है, अरे ये बेटा तो एक दिन पड़ोसी बन जाएगा. आमची मुलगी, बेटी बेटी क्या करता है, ये बेटी तो एक दिन जमाई ले जाएगा. आमच्या सोसायटीतले लोक पड़ोसी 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 क्या करता है, पड़ोसी तो एक दिन जला के चला आएगा. क्या लेके
आया बंदे, क्या तू लेके जाएगा, क्या लेके आया बंदे, क्या तू लेके जाएगा,
संसारात सुख नाही हुशारी दर, कोणाचे गण गोत्र कोणाचे घर.
तू म्हणशील बायका पोर हे तुझ्या मागचे चोर, तू म्हणशील पैसा अडका हा इथंच राहील सडका, तू मेल्यावर तुझ्या माटी फोडतील मडका, तू माझ माझ म्हणत हे सार नाशिवंत, करोनी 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 पाविचार, करोनी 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 पाविचार.
हा माझा तो माझा ही माझी ती माझी हे डोक्यातून काढून टाक जा. आलं का लक्षामध्ये? आपलं अर्ध कीर्तन संपलेलं आहे, गडबड कर जा नका. या गोष्टी जोपर्यंत डोक्यातून तुमच्या निघणार नाही तोपर्यंत खरा मार्ग तुम्हाला सापडणार नाही. पंचेचाळीस हजार कोटी रुपयांचा मालक होता रविदादा राकेश झुनझुनवाला. पंचेचाळीस हजार कोटी रुपयांचा मालक होता शेअर मार्केटचा, मा त्याला बाप म्हटलं जायचं. अजून तसा माणूस शेअर मार्केटमध्ये झालेला. राकेश झुनझुनवाला ज्या दिवशी मरण पावला ना, मरता मरता त्याने लेटर पॅडवर चार शब्द लिहिले, पंचेचाळीस हजार कोटी रुपयांचा मी मालक आहे, पण पंचेचाळीस सेकंद सुद्धा मी श्वास विकत घेऊ शकत नाही. ही देवासमोर आपली लायकी आहे. तदत पदम तत्परिमार्गतव्यम यस्मिन गता नम निवर्तन्ति भूयः तमेव चाद्यम पुरुषं प्रपद्यन यतः प्रवृत्ती प्रसुता पुराणी उत्क्रामांत स्थितम व्यापी भुजा नव गुणवित्तमा विमुळा नाणु पश्यन्ति न पश्यन्ति ज्ञान चक्षुषा. कोणत्याही पदावर जा, कितीही पैसा कमवा, एक दिवस तुम्हाला या शरीर सोडायचं आहे आहे आहे, याला कोणीच बदलू शकत नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने जर तुम्हाला आनंद प्राप्त करायचा असेल तर आनंद पैशाने विकत घेता येत नाही. आनंद हा स्वकर्माने, पुण्याने आणि भक्ती मार्गामध्ये डुबल्याच्या नंतर आपल्याला तो आनंद विकत घेता येतो. आणि पैशाने जर आनंद विकत घेता आला असता तर I T इंजिनियरने आत्महत्या केली नसती, I P S ऑफिसरने आत्महत्या केली नसती, करोडो रुपयांच्या मालकन लोकांनी आत्महत्या केली नसती. पाच लाखाचा बेड तुम्ही विकत घेऊ शकता, पण पाच मिनिटाची झोप त्याच्यावर येऊ द्यायची का नाही हे तुमच्या ताब्यामध्ये नाही. काही लोकांना गोळ्या घेऊन झोपावं लागतं. एवढ्या गोळ्या एवढ्या गोळ्या घेतल्या का त्या गोळ्या म्हणजे तुमच्याकडे पैसा असेल पण तुमच्यापेक्षा जर कोणी जास्त पैशावाला असेल तर तिथं तुम्हाला सेवा करावी लागते. पण जर तुम्ही साधू असाल, तुम्ही संत असाल तर तुम्ही सगळ्यांवरती कृपा आशीर्वाद करण्याचा मार्ग मोकळा करू शकता. आणि हे पद येण्यासाठी त्यांनी मनावरती नियंत्रण केलेलं असतं, साधना केलेली असते, जगाचा त्याग केलेला असतो, सगळ्या सुख सुविधांना त्यांनी पाठ फिरवलेली असते. कारण त्यांना माहिती आहे आज ज्यांना मी माझं म्हणतोय हेच लोक थोडीशी माती माझ्या तोंडावर टाकून घरी चालले येतील. आजपर्यंतचा इतिहास आहे राकेश दादा, खरं खरं सांगा, जर उद्या उठून समजा मी मेलो, तुम्ही माझ्यासाठी रडू शकता, पण माझ्या प्रेत यात्रेमध्ये उडी टाकणार नाही. माझ्यावर तुमचं कितीही प्रेम असलं तरी शेवटी मला एकटा आलो, एकटं जायचंय, हे जोपर्यंत माझ्या डोक्यामध्ये येत नाही. भ्रमात जगतोय माणूस, भ्रमात. एक फोन लावला का आमचं हे काम होऊन जातं. सावधान.
फार मोठं भजन आहे कबीर महाराजांचं, हे डोक्यातून काढून टाका. अरे आएगी नोटिस जमानत न होगी, पल्लू में तेरे कुछ अमानत न होगी, होके कैद तुझको चलना पड़ेगा, काया कुटी खाली करना पड़ेगा. ऐ मन मुसाफिर, ऐ मन मुसाफिर, निकलना पड़ेगा, काया कुटी खाली करना पड़ेगा. आणि ज्या दिवशी मी मरून जाईल ना त्या दिवशी लोकांनी मला फक्त चांगलं म्हटलं पाहिजे. इतकं चांगलं कर्म करा आणि ते चांगलं कर्म करण्यासाठी मनावरती अधिराज्य करणं काळाची गरज आहे. ठीक आहे. नको नको म्हणा गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. मग जर यमराज घ्यायला आला तर आमचे मायबाप आम्हाला सोडवणार नाही का महाराज? तुमचे मायबाप किती मोठ्या पदावर असू द्या, काळाचा घाला पडला ते तुम्हाला सोडवू शकत नाही. अभंगाचं दुसरं चरण.
काळाची आवडी पाडील बाजेवा, काळाची आवडी पडेल बाजेवा, काळाची आवडी पाडील बाजेवा, काळाची आवडी पडेल बाजेवा,
काळाची आवडी पडेल बाजेवा, काळाची आवडी पडेल बाजेवा, काळाची आवडी पडेल बाजेवा, काळाची आवडी पडेल बाजेवा,
काळाची आवडी पडेल बाजेवा, काळाची आवडी पडेल बाजेवा, काळाची आवडी पडेल बाजेवा, काळाची आवडी पडेल बाजेवा,
काळाची आवडी पडेल बाजेवा, काळाची आवडी पडेल बाजेवा, काळाची आवडी पडेल बाजेवा, काळाची आवडी पडेल बाजेवा.
सोडविना देवा.